नमस्कार मित्रांनो, IS Academy आपलं स्वागत आहे. आज आपण RRB Group D 2020 तसेच इतर एक्झामसाठी जे काही महत्त्वाच्या ट्रिक्स आहे ते आज आपण बघणार आहोत. आजचा टॉपिक आहे आपला मॅथ्स. तर याच्यामध्ये आपण वर्गमूळ म्हणजे ज्याला आपण म्हणतो स्क्वेअर रूट. ओके, तर स्क्वेअर रूट काढायची ट्रिक काय आहे, त्याचं शॉर्टकट फॉर्म्युलेज कोणते आहेत ते आज आपण इथे बघणार आहोत. चला तर आता स्टार्ट करूया. सगळ्यात पहिले बघा, या ट्रिकसाठी आपल्याला सगळ्यात पहिले 1 ते 30 पर्यंतचे वर्गमूळ किंवा वर्ग हे आपल्याला माहिती पाहिजे. जस्ट आपण एक रिव्हिजन करूया फास्टमध्ये. बघा, एकाचा वर्ग जो असतो हा असतो 1, दोनाचा वर्ग असतो 4, तीनाचा वर्ग असतो 9, चाराचा वर्ग असतो 16, पाचाचा वर्ग असतो 25, सहाचा वर्ग असतो 36, साताचा वर्ग 49, आठाचा वर्ग 64, नवाचा वर्ग 81 आणि 10चा वर्ग येतो हा येतो 100. ठीक आहे, या पद्धतीने 1 ते 10चे बघितले आपण. त्यानंतर आपला येतात 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग बघा आता 16चा वर्ग 17चा वर्ग जे काही आहे ते आपण चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवायचं. 256, 17चा वर्ग हा येतो 289, 18चा वर्ग येतो 324, 19चा वर्ग जो येतो तो येतो 361 आणि 20चा वर्ग येतो 400. ओके, याच पद्धतीने आपण 21, 22 किंवा वर्ग तुमचे लक्षात वर्ग पाठ करूनच ठेवा, कारण खूप इम्पॉर्टंट आहे. किंवा पाठ नसेल तर तुम्ही मी ज्या काही गुणाकाराच्या ट्रिक्स सांगितल्या आहेत त्या पण तुम्ही यूज करून बाकीचे वर्ग काढू शकतात. पण त्याच्यामध्ये एवढंच आहे की आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करत असेल आणि टाइम खूप महत्त्वाचा आहे. जर तुमचं तोंडपाठ असेल तर तुम्हाला ते खूप इझी जातील. ठीक आहे, चला आता आपण स्टार्ट करूया. बघा, याच्यामध्ये आपण मोठ्या मोठ्या संख्या बघणार आहोत. सो स्क्वेअर रूट किंवा त्याला वर्गमूळ म्हणजे काय आणि ते कसं काढायचं एक्झॅक्ट, ते पण एक्झॅक्ट कसं काढायचं ते आज आपण बघणार आहोत. बघा, सगळ्यात पहिले आपला क्वेश्चन आहे की 729 चं स्क्वेअर रूट किती किंवा 729 चं वर्गमूळ किती. तर ह्या ट्रिकमध्ये लक्षात ठेवा, सगळ्यात पहिले आपण हा 729 लक्षात ठेवायचा. याच्यामधले शेवटच्या दोन संख्या आहे त्याचा एक ग्रुप लक्षात ठेवायचा. ही वेगळी संख्या आणि ही सोडून जी संख्या असेल <clears throat> ती बाजूला लिहून घ्यायची. ओके, ही आहे किती आहे, ती आहे 7 आहे, लक्षात ठेवा. ओके, 7 ही लिहिली तर 7 ही संख्या कोणत्या वर्गाच्या जवळपास आहे बघा, हे लक्षात ठेवा, कारण आपण बघा याचं वर्गमूळ काढणार आहे तर आपल्याला माहिती पाहिजे की अशी कोणती संख्या आहे ज्याचं वर्ग 7 7 होतं किंवा 7च्या जवळपास येतं? तर बघा 2चा वर्ग येतो 4, 3चा वर्ग येतो 9. ओके, तर इथं लक्षात ठेवा की 2चा वर्ग समजा मी केला तो येणार 4 आणि 3चा वर्ग केला तर तो येणार 9. म्हणजे 4 आणि 9 याच्यामधली ही संख्या आहे, बरोबर. आणि ही आहे 3 अंकी संख्या, लक्षात ठेवा. शेवटचे 2 डिजिट केले तर त्याच्यामुळं इथं लक्षात ठेवा हा 2चा म्हणजे 20चा वर्ग केला आणि 30चा वर्ग केला. बघा 30चा वर्ग मी का केला असा की 30चा वर्ग केला तर इथं 2 शून्य वाढणार आहे, बरोबर, याचा वर्ग होतोय. आणि 20चा वर्ग केला तर 2 शून्य इथे वाढणार आहे. आणि आपली जी संख्या 7 हा आपण पहिला डिजिट घेतलेला होता आणि ही टोटल संख्या 729. तर हे कळालं का तुम्हाला की 400 आणि 900 च्या मध्ये 729 आहे. ओके, तर हे सगळ्यात पहिले आपलं हे ॲझम्पशन झालं. आपल्याला काय कळालं सगळ्यात पहिले रफली की 20 ते 30 या संख्येच्या मध्ये या 729चं वर्गमूळ आहे. ओके, 20 ते 30 म्हणजे ते 21, 22, 23, 24, 25 ते 30 पर्यंत कोणत्या तरी ठिकाणी याचं वर्गमूळ आहे, कारण ही संख्या 400 ते 900च्या आत आहे. आता पुढचं काय करायचं आपल्याला, पुढचं लक्षात ठेवा. आता आपल्याला हे तर कळालंय. नेक्स्ट येतं आपलं शेवटचा डिजिट. ओके, 9. बघा 9 हा कोणत्या वर्गाच्या एकक स्थानी येतो बघा, तर 9 3च्या एकक स्थानी येतो, त्याच्यानंतर अजून कुठे येतो 7च्या एकक स्थानी येतो. ओके, 7 7 49 आणि 3 त्रिक 9. म्हणजे ही संख्या जी आहे ती आयदर काय असू शकते, एक तर 23 असू शकते. ओके, कारण 20 ते 30च्या आत. ओके, 20 ते 30च्या आत. आणि दुसरी काय असू शकते, 7चा वर्ग पण असू शकते, म्हणजे ही झाली 27. ओके, 23 किंवा 27 याच्यापैकी एक संख्या असणार आहे. आता अजून परफेक्टपणे कसं शोधायचं बघा, लक्षात ठेवा. मी एक <clears throat> वर्ग काढायची पद्धत अजून एक सांगितली आहे की एखाद्या संख्येच्या जर एकक स्थानी 5 येत असेल तर त्याचा वर्ग आपण तोंडी काढू शकतो. बघा 20 ते 30 मध्ये काय येतं, 25 येतं. आपल्याला बघायचं आहे ती संख्या 23 आहे की 27 आहे. तर 25 आहे तर 25चा वर्ग कसा काढतो, याचा वर्ग करायचा 5 5 25, हे 25 लिहायचे. 3च्या 2च्या पुढे येतात 3, म्हणजे 2 गुणिले 3 करायचं 625. ओके, तर आपल्याला अजून एक कळलं की 625. तर आपण इथं बघितलं की 25चा वर्ग होतो 625. ओके, 20 ते 25 मध्ये म्हणजे बघा ही रेंज मी तर एकदम चांगल्या पद्धतीने लिहितो. 20चा वर्ग होतो 400, 25चा वर्ग होतो 625 आणि 30चा वर्ग जो होतो हा होतो 900. आणि आपल्याला काय माहिती आहे की 729 ही संख्या आहे, म्हणजे 20 ते 25 मध्ये ती संख्या नाही, म्हणजे 23 ही संख्या नाहीये, बरोबर. तर दुसरी कोणती संख्या उरली, ही उरली 27. म्हणजे 27चा वर्गमूळ म्हणजे 27चा वर्ग काय होतो 729 होतो, किंवा 729चा वर्गमूळ होतो 27. बघा अशी ही मेथड आहे.
बघण्यासाठी सगळ्यात पहिले स्टार्टिंगला तुम्ही बघाल तर ही तुम्हाला खूप लेंदी वाटेल, पण तुम्ही डेली सराव केला तर हे आन्सर तुम्ही तोंडी काढू शकतात. ओके, कितीही मोठ्या संख्येचं लक्षात ठेवा. आपण अजून याचे 4-5 एक्झाम्पल सॉल्व्ह करूया जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने कळेल. ओके, तर बघा सगळ्यात पहिले लक्षात ठेवा आपण काय करायचं, शेवटच्या दोन संख्येचा एक ग्रुप बनवायचा आणि बाकीच्या जेवढ्या संख्या असतील त्यांचा एक गट बनवायचा. ती संख्या कोणत्या वर्गाच्या मध्ये येते, वर्गाच्या मध्ये लक्षात ठेवा, वर्गाच्या मध्ये येते ते बघायचं. त्याच्यानंतर त्याच्या दोन संख्या ठेवल्या त्याच्यामुळे एक शून्य त्याच्यापुढे ठेवून द्यायचा. ठीक आहे, म्हणजे हे झाले 20 ते 30, आपल्याला रेंज भेटली की 20 ते 30 मध्ये याचं वर्गमूळ आहे. त्याच्यानंतर अजून कसं शोधलं की एकक स्थानचा अंक घ्यायचा. एकक स्थानचा अंक कोणत्या वर्गाच्या मध्ये येतो बघा, हा येतो 3च्या जवळही येतो आणि 7च्या जवळ येतो, 9 9. म्हणून आपण काय केलं, एकतर ती 23 आहे किंवा 27 आहे. त्याच्यानंतर आपण काय केलं, ही 23 आहे की 27 हे बघण्यासाठी आपल्याला 25चा वर्ग माहिती आहे की 25चा वर्ग 625 येतो, पण ही संख्या 625 पेक्षा मोठी आहे, म्हणजे 25 ते 30च्या रेंजमध्ये, म्हणजे 25 ते 30च्या रेंजमध्ये कोण आली, ही आली 27. तर या पद्धतीने लक्षात ठेवा. चला आता पुढचा बघूया. बघा 2704. आता परत एकदा लक्ष ठेवा की आपण काय करतो इथे. बघा इथं मी थोडंसं चांगल्या पद्धतीने लिहितो, थोडासा वेळ गेला तरी चालेल, पण आपल्याला चांगल्या पद्धतीने कळेल. ओके, 2704 मी असं लिहिलं. ह्या दोन संख्येचा एक ग्रुप करायचा आणि बाकीची संख्या ही समोर लिहायची. ओके, इथं मी लिहिली 27, बरोबर. तर 27 ही संख्या कोणत्या वर्गाच्या जवळपास येते बघा, 3चा वर्ग होतो 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग येतो 25 आणि 6चा वर्ग येतो 36. म्हणजे 25 ते 36, म्हणजे मी इथं लिहितो बघा 5चा वर्ग असा लिहितो आणि इथं लिहितो 6चा वर्ग, कारण 6चा वर्ग हा आपला काय होतोय, हा होतोय 36 आणि 5चा वर्ग 25. 25 ते 36च्या दरम्यान 27 येते. ओके, आपल्याला कळालंय. आता दोन संख्या आपण दोन संख्येला स्टार केल्यामुळे इथं लक्षात ठेवा, इथं 0 0 येणारच. 50 ते 60 हे 0 0 काय येत आहे, कारण हे बघा आता हे 1 0चा वर्ग हे 3600 होणार आणि हे 5चा वर्ग 2500 होणार. 2500 ते 3600 मध्ये कोणती संख्या आहे, 2704, बरोबर दिसते आपल्याला. म्हणजे आपल्याला इथे काय डिफाईन झालंय बघा, 50 ते 60 मध्ये याचं वर्गमूळ येणार आहे, 50 ते 60 मध्ये याचं वर्गमूळ येणार आहे. तर हे आपल्याला एक गोष्ट कळाली की 50 ते 60 मध्ये आहे. आता पुढचं बघा आपण काय करतो की 0 4 याच्यापैकी एकक स्थानची संख्या घेतो 4. ओके, तर ही 4 ही संख्या कोणत्या वर्गाच्या एकक स्थानी येते बघा. सगळ्यात पहिले आपल्याला माहिती आहे की 2चा वर्ग 4 असतो, त्याच्यानंतर 5च्या ठिकाणी 5 येते, 6च्या ठिकाणी 36 येतं, 7च्या ठिकाणी 49 येतं आणि पण 8च्या ठिकाणी 8चा वर्ग 64, म्हणजे याच्या एकक स्थानी 4, याच्या एकक स्थानी 7. ओके, तर आपल्याला काय कळालं याच्यातून अजून की एकक स्थानची संख्या ही 8 असू शकते किंवा 2 असू शकते. ठीक आहे, ही गोष्ट कळते आपल्याला. ओके, तर बघा एकतर ही संख्या काय असणार, ही असणार 52 किंवा ही संख्या काय असणार 58. ओके, तर बघा एकतर ही संख्या असणार 52 नाहीतर असणार 58. अजून ह्या संख्येचं कन्फर्मेशन आपण कसं घेणार आता बघा, आपण काय करायचं आता 5चा वर्ग आपल्याला कळतं की कोणत्याही संख्येच्या ठिकाणी बघा आपल्याला कळालं 52, आयदर 52 किंवा 58. मग आपण काय करणार की 55 या संख्येचा वर्ग का, बघा 55चा वर्ग का काढतोय, समजा 55 पेक्षा ही संख्या समजा 55च्या वर्गापेक्षा मोठी असेल तर ती ऑब्विसली 55 पेक्षा मोठी म्हणजे 58 जाणार, किंवा याच्यापेक्षा छोटी असेल तर ती काय होणार, ती होणार 52 होणार. ओके, कारण हा वर्ग आपण सिम्प्लिसिटीने काढू शकतो, खूप सिम्पल. बघा 5चा वर्ग 25 आणि 5 गुणिले 6 हे होतात 30, हे झालं 3025. तर आपल्याला काय कळालं की 55चा वर्ग हा तर 3025, पण आपली संख्या आहे 2704, म्हणजे 55 पेक्षा खाली, 55 पेक्षा खाली येते संख्या, म्हणजे काय येणार, ती येणार 52. ओके, म्हणजे ती झाली 52. म्हणजे याचा स्क्वेअर रूट काय झालं, याचं स्क्वेअर रूट झालं 52. बघा तुम्ही असंही करू शकता, 52 गुणिले 52 तुम्ही केलं तर तुम्हाला याचा आन्सरही भेटू शकतं. ओके, तर या पद्धतीने बघा मित्रांनो खूप इझिली आपण स्क्वेअर रूट काढू शकतो. पुढचा क्वेश्चन घेऊया, 57 76. आता याच्यामध्ये एकच इम्पॉर्टंट आहे लक्षात ठेवा की शेवटच्या दोन संख्यांचा ग्रुप बनवायचा, खूप इम्पॉर्टंट मेथड. शेवटच्या दोन संख्यांचा ग्रुप याला कन्सिडरच करायचं नाही, उरलेली संख्या समोर लिहायची. ठीक आहे, इथं लिहिले मी 57. आता 57 ही संख्या कोणत्या संख्येच्या वर्गाच्या सोबत येते बघा, 6चा वर्ग होतो 36, 8चा वर्ग होतो 64. ओके, म्हणजे इथं काय कळालं आपल्याला, एक आहे 6, 6चा वर्ग आणि एक आहे 7, 6 नंतर काय येतं 7, 7 7 49 होतात, सॉरी 6 6 36, 7 7 49, 8 8 64. म्हणजे इथं 6 नसून, हे 6 नसून काय येणार इथं 7 येणार. ओके, आता मी इथं लिहितो 7, हा झाला 7चा वर्ग, म्हणजे हा येणार 49, बरोबर. 8चा वर्ग काय येतो 64, 8चा वर्ग 64. तर या पद्धतीने आपल्याला कळालं 57 ही संख्या 64 आणि 49 मध्ये आहे, बरोबर. आता हे दोन संख्यांचा ग्रुप केलाय म्हणजे इथे एक शून्य येणार, इथे एक शून्य येणार, कारण 4 अंकी संख्या बनवायची आपल्याला. 8चा वर्ग 64 म्हणजे इथं 2 शून्य जाणार, वर्ग केलाय, परत शून्याचा 2 म्हणजे इथं 2 शून्य येणार आणि ही संख्या किती आहे 57 76. आपल्याला बघा व्हिज्युअली पण कळालं पाहिजे आणि मेथड पण चांगल्या पद्धतीने डोक्यात बसली पाहिजे की 4900 आणि 64 6400 याच्यामध्ये येतं 5776, राईट. तर आता आपल्याला हे बघायचं आहे की या संख्येच्या आता आपल्याला काय कळलं इथं 70 ते 80 मध्ये म्हणजे 71 72 73 ते 80 पर्यंत कोणतीही संख्या असू शकते. आता आपल्याला बघायचं आहे की एकक स्थानी कोणती संख्या असेल, एकक स्थानी जी संख्या असेल ती आपण इथे बघूया की शेवटी येत आहे 6 येत आहे. ओके, आता 6 कोणत्या संख्येचा वर्ग आहे, एक तर बघा 6 हा आहे 6चा वर्ग 6 6 36 होतात, बरोबर. 7 7 49, 8 8 64, 9 9 81. तर याच्यामध्ये अजून काही आहे का आपल्याकडे? बघा इथं लिहून टाकायचं, समजा तुम्हाला कन्फ्युजन होत असेल, एकाचा वर्ग 1, दोनाचा 4, तीनाचा 9, चाराचा 16, बरोबर, पाचाचा 25, सहाचा 36, साताचा 49 आणि आठाचा 64, बरोबर. तर आपल्याला काय कळतंय की 6 या संख्येच्या एकक स्थानी दोन संख्या आहेत, ती आहे 4 आणि एक आहे 6, बरोबर, 36 आणि 16. तर आपल्याला एकतर काय कळालं, एकतर ही संख्या असणार 74 किंवा ही संख्या काय जाणार, ती जाणार 76. आता कोणती संख्या काय येते, आपल्याला कोणती संख्या कळवते, तर आपल्याला इथे काढावं लागेल 75चा वर्ग, बरोबर. 75चा वर्ग का काढतोय आपण, इझिली काढू शकतो, याच्यामुळे काढतोय, ठीक आहे. तर 5 5 25, 5चा वर्ग 25 आणि 7 गुणिले 8, 7 8 56, हे होता 5625. बघा 5625 हे 5776 पेक्षा कमी आहे, म्हणजे याचा अर्थ काय झाला, जी आपली संख्या आहे ती 75 पेक्षा मोठी असणार. 75 पेक्षा मोठी कोणती संख्या आहे आपल्याकडे, 76, म्हणजे या संख्येचा वर्ग काय झाला, तो झाला आहे 76. ओके, बघा मित्रांनो, तुम्ही डेली जर सराव केला तर तुम्ही याच्या ज्या काही आहे वर्गमूळ ते तोंडी काढू शकतात. ओके, तर याचा डेली सराव करा चांगल्या पद्धतीने, जेणेकरून तुम्हाला चांगलं सराव होईल त्याचा. बघा अजून एक आपण एक्झाम्पल बघूया पुढचा चार अंकी संख्येचा. तर परत शेवटच्या दोन संख्येचा ग्रुप केला आपण, पुढचं उरलाय 75. ओके, आता या 75 ही संख्या आहे कोणत्या संख्येच्या मध्ये येते, कोणत्या वर्गाच्या मध्ये येते? बघा आपलं 6 6 64, 6 6 6 36 होतात, 8 8 64 होतात आणि 9 9 81. म्हणजे बघा 8चा वर्ग हा येतो 64, 9चा वर्ग येतो 81. तर इथं लिहून घेऊया आपण की 8चा वर्ग हा झाला 64 आणि 9चा वर्ग इथं होतोय आपला 81, बरोबर. 0 येणार इथे पण आणि इथे पण 0 येणार, म्हणजे हा झाला 8100 आणि हा झाला 6400 आणि ही संख्या झाली 7569. आता आपल्याला रेंज कळाली 80 ते 90 मध्ये. आता सेकंड आपलं काय येतं की एकक स्थानी कोणती संख्या 9 आहे. 9 आहे याचा अर्थ एकतर तिथं एकक स्थानी 3 येणार किंवा काय येणार, 7 येणार. 7 काय येणार, 7 7 7चा वर्ग होतो 49. म्हणजे ती संख्या आपल्याला काय कळाली, एकतर ती आहे 83 किंवा आहे 87. आता 83 की 87 याचं कन्फर्मेशन आपल्याला कोणती संख्या देणार, ती देणार 85 ही संख्या देणार, लक्षात ठेवा. 85चा वर्ग करूया, 5चा वर्ग 25, 8 9 72, म्हणजे हे होतात 7225. बघा आपल्याला कळालं की 85चा वर्ग जो येतोय 7225. ही संख्या 7569 ही संख्या 85च्या वर्गापेक्षा मोठी आहे, म्हणजे आपलं येणारं उत्तर काय असणार आहे 87. लक्षात ठेवा, आपलं येणारं उत्तर आलंय 87. तर या पद्धतीने 87चा वर्ग जो असतो तो असतो 7569. बघा पुढचं 5 अंकी संख्या आहे, तर याच्यामध्ये लक्षात ठेवा सेम करायचं आपल्याला, बाकीचं काही करायचं नाही. शेवटच्या दोन संख्येचा ग्रुप आणि बाकीची संख्या तशीच आहे जशी. ओके, तर आपण ही लिहूया इथे की 129. आता 129 ही संख्या कोणत्या कोणत्या संख्येच्या मध्ये येते बघा. आपण 11चा वर्ग केला तर तो काय येतो, तो येतो 121. त्याच्यानंतर 12चा वर्ग केला तर तो काय होतो, त्याच्या पुढची संख्या घ्यायची लगेच, 12चा वर्ग 144. ठीक आहे, तर अजून एक इथे शून्य देणार आपण, शून्य देणार कारण दोन संख्येचा ग्रुप केला आहे पुढे, म्हणजे इथे दोन शून्य ऍड होणार आणि इथे दोन शून्य ऍड होणार. म्हणजे आपल्याला काय कळालं की, आणि ही संख्या आपण लिहून घेऊया इथे. ठीक आहे, तर हे कळालं 12100 ते 14400च्या मध्ये 12996 आहे. ओके, आपल्याला कळालंय हे. आणि सेकंडली काय कळालं, जर वर्गमूळ येणार आहे ते येणार आहे 110 ते 120च्या मधली कोणती तरी संख्या आहे. पुढचं आपलं एम काय असतं की एकक स्थानची संख्या घ्यायची. एकक स्थानची संख्या कुठे कुठे येते, हा येतो चाराचा वर्ग 16 आणि 6चा वर्ग येतो 36. ओके, या दोन संख्या आहे, म्हणजे आयदर ती आपली संख्या काय असणार आहे, ती एकतर असणार 114 किंवा असणार 116. आता याचं कन्फर्मेशन घेण्यासाठी आपण काय करणार की 115चा वर्ग काढणार आहे आपण, बरोबर. 115चा वर्ग हा येतो 25 आणि 11च्या पुढची एक संख्या 11 गुणिले 12, 11 गुणिले 12 किती होतात बघा. याच्यासाठी एक मेथड सांगितली की 11ने कसं गुणायचं, तर तुम्ही डायरेक्टली आन्सर लिहू शकतात. हे झालं 132, तर आपला 115चा वर्ग येतो 13225. तर आपल्याला काय कळालं इथून की 15चा वर्ग आहे 13225 आणि आपली जी संख्या आहे ती आहे 12996, म्हणजे 15चा वर्ग हा या संख्येपेक्षा मोठा आहे, तर आपली जी संख्या आहे ती 115 पेक्षा कमी येणार आहे. कमी येणार म्हणजे काय येणार, आपल्याला दोन ऑप्शन होते 116 किंवा 114, म्हणजे ते झालं 114. तर या पद्धतीने आपला आन्सर आलं 114. ओके, आता बघा अजून एक पुढचं आपण बघूया की 166 41. तुम्हाला बघतानाच ही संख्या दिसली पाहिजे तशी की सिंपल कसं करू शकतो आपण. ओके, 141 आहे, तर दोघांचा एक ग्रुप बनवूया, 41चा आणि उरणारी संख्या तिला बाजूला लिहायचं. 166 लिहिलं तुम्ही, परत ज्या ज्या संख्येचा वर्ग 166च्या जवळपास आहे ती एक येते, कोणती येते, 13चा वर्ग हा तो 169, बरोबर, 169 आणि पुढचा येतो 14चा वर्ग 196 म्हणजे 196. हे येतं, इथे एक शून्य झाला, इथे एक शून्य झाला, मग इथले दोन शून्य वाढणार, इथले दोन शून्य वाढणार आणि इथे येणार ॲक्च्युअल जी संख्या आहे ती.
आता आपल्याला काय कळालंय की 130 ते 140 मध्ये याचा वर्ग आहे. आता पुढची संख्या आपण काय घेणार, 1, एकक स्थानची संख्या. तर ही कोणत्या संख्येचा वर्ग आहे, 1. पहिली गोष्ट तर एकाचा वर्ग आहे आणि दुसरा जो आहे 9 9 81, एक तर 9चा वर्ग आहे. म्हणजे आयदर ही संख्या असणार 131 किंवा ही असणार 139. आता याचं कन्फर्मेशन आपण कसं घेणार की कोणती संख्या कशा जवळ आहे, बघा तुम्ही अंदाजाने इथं लावू शकता. एक मिनिट, इथे आपण हा 12चा वर्ग येणार इथे, ओके, आणि 169, ठीक आहे, 169 इथे आपलं कन्सिडरेशन थोडंसं चुकलं आहे. ओके, हा एक्झाम्पल आपण परत सॉल्व्ह करूया. तर बघा याच्यामध्ये काय झालंय की सगळ्यात पहिले जे येणार आहे ते येणार आहे 16641, राईट. तर आता याच्यामध्ये बघा 166 आलाय, तर आपण इथं लिहून घेऊया 12चा वर्ग हा येतो 144, 13चा वर्ग हा जो येतो हा येतो 169. ओके, 166 इथे येत आहे, म्हणजे आपल्याला याच्या जवळपास येणार. तर बघा इथे येणार 12चा 13चा नाही तर इथं 12चा वर्ग येणार आणि इथे येणार 13चा वर्ग, बरोबर. तर ह्या पद्धतीने 12चा वर्ग येतो 144 आणि हे येतो 169. आता ह्या दोन गोष्टी आपल्याला माहिती पडल्यानंतर आपण काय करतो, एक शून्य इथे ऍड करतो, इथे एक ऍड करतो, त्यानंतर इथे दोन शून्य ऍड होणार, इथे दोन शून्य ऍड होणार आणि सेकंडली 166 41. ओके, आता हा मॅच होतोय. बघा 16,641 हा 14,400 ते 16,900च्या आत आहे. आता सेकंडली आपण काय करणार की एकक स्थानची संख्या घेणार 1. आता आपल्याला कळालंच आहे की आयदर याच्या एंडमध्ये 1 असेल किंवा 9 असेल, कारण 9चा वर्ग आहे, बरोबर. म्हणजे इथे ही संख्या येणारी 121चा वर्ग असू शकते किंवा 129चा वर्ग असू शकते. तर आपल्याला काय कळत आहे बघा, ही संख्या बघा, ही संख्या कोणाच्या जवळपास आहे, 14,400च्या जवळपास आहे की 16,900च्या जवळपास आहे. बघा ही संख्या जी आहे 16,900 आणि 16,600, फक्त 300चा गॅप आहे आणि इकडे जवळपास 2-3 हजाराचा गॅप आहे. तर ही संख्या ऑब्व्हियसली जी असणार आहे ती असणार आहे 129 असणार आहे. ओके, तर 129चा वर्ग येतो 16,641. ओके, तर या पद्धतीने बघा मित्रांनो आपण टोटल 6 क्वेश्चन्स बघितले आहे, जे आपल्याला वर्गमूळ हा.